सावीवर लागले आरोप, सावीच्या मदतीला धावून येणार पंचकन्या. Arpita, अनुप्रिया, Raani, Manju आणि Vaidehi देणार सावीची साथ. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे सावी कोर्टात हजर आहे, तिच्यावर अंगदच्या प्रकरणात खूप आरोप लागत आहेत आणि तिच्याबरोबरच स्त्री शक्तीवर सुद्धा आता अन्यायाचा कोप दाखवला जात आहे आणि या सगळ्याने सावी हैराण झालेली आहे आणि ती अक्षरशः आता कोणालाच तोंड देऊ शकत नाही आहे. पण सावीच्या या कठीण काळात तिला साथ देणार आहेत पंचकन्या, ज्या अन्यायाचा संहार करण्यासाठी तिच्या मदतीला येणार आहेत. त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून तर Manju, Raani, Vaidehi, अनुप्रिया आणि Arpita आहेत. या पंचकन्यांच्या मदतीने सावी आता आपला हा लढा लढण्यासाठी तयार होणार आहे. तर आपल्याला दोन फेब्रुवारीपासून julali gaath ga या मालिकेचा एक तासाचा भाग बघायला मिळणार आहे, जिथे सावीच्या मदतीला पंचकन्या आलेल्या आहेत आणि या सगळ्या मिळून अन्यायाचा संहार करताना आपल्याला दिसणार आहेत. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात या महासंगमासाठी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.